हॅलो मित्रांनो, आज आम्ही सहाची वीट कशी बनवतात ती दाखवत आहोत. आज पहिला दिवस आज आमचा. मित्रांनो, ही आज पहिली ईट पडायला लागली. आमचा दिवाळी झाली, दिवाळी झाल्याच्या नंतर आज दिवाळीच्या म्हणजे काही दिवसांना चालू झालं काम आमचं. ती पहिली वीट पहा आमचे सहाची वीट आहे ही. तीन नंबर साशा ये तीन नंबर वीट बनली पहिली आमची. आजचा पहिला दिवस काम करायचा बी. काल चिखल घेतला होता, ते व्हिडिओ नाही टाकलं मी, ती उद्याच्याला टाकीन मी काल चिखल कसा घेतला होता. हे आज दोन दोन विटाचा साशा आहे, ठोकळा साशा, ह्याला ठोकळा म्हणतात आमच्या इकडं. तुमच्या इकडं काय म्हणते सहाच्या विटाला हे सांगा आम्हाला. हे आज पहिला दिवस आमचा. जागा फिगा कालच साफ केलेली होती, काल चिखल पडला. ही विटा झाल्या चार, दोन साशे ठेवले तर चार विटा झाल्या, म्हणजे डबलचा आहे साशे आमचा. हे बकेट लागते या पाण्याला भिजवायला. इथं आता चिखल आहे, काल पडलेला होता, काल कालविलेला होता, हे चिखल पडला आज. चिखल कसा कालविते ती पण दाखवणार आहे मी. हौदामध्ये चिखल कालविते तर जे सी बीने टाकते तर ती पण दाखवणार आहे मी. आज पहिला दिवस आमचा सहाच्या इटाचा. इकडला चिखल जी आहे ती चार खोरे घेतले होते जे सी बीचं. आम्ही सकाळ सकाळ आला होता सहा वाजायला. आज सहाला म्हणजे चहा पाणी केलं इथं येऊन. ह्या थर्मासमध्ये चहा आणला होता पाणी बाटलीमध्ये. आणि पुन्हा हे चालू केलं आम्ही चिखल थापायला. चिखल थापत थापत म्हणलं व्हिडिओ काढावा एक. माझा यूट्यूब चॅनल बनवलेला आहे मी आज. ती यूट्यूब चॅनलवर मी आता इथून पुढे व्हिडिओ टाकणार आहे माझ्या कामाची. माझं नाव का आहे काय आहे सगळं सर्व तुम्हाला सांगणार आहे इथून पुढे. मी माईक लावला होता मी ह्याला कॉलरला, मला दम यायला लागला ती साशे नेऊन. ही बघा ही कशी वीट बनवती बायको माझी. चिखल असा टाकायचा, असं साफ करायचं, नंतर हात फिरवायचा निसता, झाला सास ईट तयार झाली. आता मी येतोय ती घेऊन जातो ईट. असं भिजवावं लागतं ह्याला सारखं सारखं, तेव्हा ती उपसत आहे, नाही तर उपसतच नाही साशा. पहिली वीट बघितली असेल टाकताना तुम्ही. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.